मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सिडकोने नुकतीच 3322 घरांची जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. अर्थातच 26 जानेवारीच्या मुहूर्तावरती ही जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे आणि त्याच्यासाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. पण आपल्याला माहीत असायला पाहिजे मित्रांनो की मागील ज्या काही सोडती झालेल्या होत्या त्या मागील सोडतीपेक्षा ही सोडत काही प्रमाणात वेगळी ठरणार आहे. ती म्हणजे उत्पन्न गटामुळे. अर्थातच या लॉटरीतील उत्पन्न गटामध्ये बऱ्यापैकी वाढ करण्यात आलेली आहे, बऱ्यापैकी बदल करण्यात आलेले आहेत. नेमका हे बदल काय आहेत हेच आज आपण थोडक्यात पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर सिडकोची जी काही लॉटरी जाहीर झाली मित्रांनो ती नवी मुंबईतील दोन नोड्समध्ये झालेली आहे, तळोजा आणि द्रोणागिरी. आता ही जी काही लॉटरी आहे ती मागील जे काही मास हाऊसिंग प्रकल्प होता, जे काही महागृहनिर्माण योजना होती त्या योजनेतील घरे या लॉटरीमध्ये समाविष्ट केलेली आहेत. त्याच्यामध्ये की तळोजा या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणात घरांची संख्या आहे. आता महत्त्वाचं म्हणजे या लॉटरीमध्ये आणि पूर्वीच्या लॉटरीमध्ये काय फरक होता, तर मागच्या लॉटरीमध्ये मित्रांनो EWS अर्थातच इकॉनॉमिकली विकर सेक्शन, ज्याला आपण आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणतो, या घटकासाठी PMAY प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जी काही उत्पन्नाची अट देण्यात आली होती ती होती 3 लाख रुपये प्रतिवर्ष, अर्थातच 25,000 रुपये प्रतिमहा अशी त्याची अट होती, जी मॅक्झिमम होती, जास्तीत जास्त होती. म्हणजे एखादा व्यक्ती जर 25,000 महिन्यापेक्षा जास्त कमवत असेल तर तो व्यक्ती EWS पात्र होत नव्हता. पण आता मागच्या जुलैमध्ये शासनाने एक नवीन निर्णय घेतलेला आहे आणि तो म्हणजे प्रधानमंत्री आवास योजनेच्या जे काही उत्पन्न गट आहेत त्याच्या स्लॅबमध्ये कुठेतरी वाढ करण्यात आलेली आहे. म्हणून आता हीच स्लॅब आता कुठेतरी 3 लाखापेक्षा 3 लाखावरून 6 लाखापर्यंत करण्यात आलेला आहे. अर्थातच PMAY किंवा EWS उत्पन्न गटाकरता अर्ज करण्यासाठी तुमचं उत्पन्न हे वार्षिक 6 लाख रुपयापर्यंत असणं आवश्यक आहे, किंबहुना मासिक उत्पन्न तुमचं 50,000 रुपयापर्यंत असणं आवश्यक आहे, तरच तुम्ही कुठेतरी या PMAY अर्थातच प्रधानमंत्री आवास योजनेसाठी पात्र ठरू शकता. पण तिथेच जो काही LIG lower income group, ज्याला आपण मध्यम उत्पन्न किंवा अल्प उत्पन्न गट म्हणतो, त्याची स्लॅब आता कुठेतरी वाढवण्यात आलेला आहे. म्हणजे पूर्वी जे कोणी LIGमध्ये होते ते आता EWSमध्ये आलेले आहेत. म्हणजे पूर्वीचा नियम असा होता की जे कोणी LIG आहेत, LIGची नियम असा होता मित्रांनो की तुमचं उत्पन्न हे 6 लाखापर्यंत असणं आवश्यक आहे. अर्थातच जेवढे कोणी LIGचे अर्जदार आहेत ते सगळे अर्जदार आता कुठेतरी EWSमध्ये आलेले आहेत. आता EWSमध्ये आल्यामुळं आणि स्वस्त घरे घेण्याचे चान्सेस हे जास्त वाढलेले आहेत. मग आता तुम्हाला EWS आणि LIG जो काही उत्पन्न गट आहे तो आता एकत्रित झालेला आहे. अर्थातच 6 लाख रुपये तुमचं उत्पन्न आहे, 5 लाख आहे, 3 लाख आहे, 2 लाख आहे, 1 लाख आहे, 50,000 आहे वार्षिक, तरी तुम्ही या लॉटरीसाठी अर्ज करू शकता.
पण तिथेच आता जो कोणी सर्वसाधारण उत्पन्न गट आहे, सिडकोचा जो काही सर्वसाधारण उत्पन्न गट आहे त्या सर्वसाधारण उत्पन्न गटामध्ये MIG, HIG हे दोन्ही उत्पन्न गट समाविष्ट करण्यात आलेले आहेत. अर्थातच तुमचं उत्पन्न हे 6 लाखापेक्षा जास्त असणं आवश्यक आहे. ज्यांचं उत्पन्न 6 लाखापेक्षा जास्त आहे असेच अर्जदार आता या सिडकोच्या लॉटरीतून सर्वसाधारण उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकतात. अर्थातच सर्वसाधारण उत्पन्न गटाची कमीत कमी मर्यादा ही 6 लाख आहे. 6 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणं आवश्यक आहे. अर्थातच तुमचं उत्पन्न 6 लाख आहे किंवा 8 लाख आहे, 10 लाख आहे, 12 लाख आहे, 15 लाख आहे, तुमचं उत्पन्न किती जरी असेल तरी त्याला कुठलीही मॅक्झिमम मर्यादा किंवा कमाल मर्यादा तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेली नाही आहे. आणि म्हणून कुठेतरी ज्या ज्या अर्जदारांना मागच्या लॉटरीमध्ये उत्पन्न गटामुळे ते अर्ज करू शकले नाही ते मात्र नक्कीच या लॉटरीमध्ये उत्पन्न गटानुसार ते अर्ज करू शकतात. म्हाडाच्या कॉमन लॉटरीमध्ये 4 उत्पन्न गट असतात. पहिला असते EWS अर्थातच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, दुसरा असतं LIG lower income group, तिसरा असतं MIG मध्यम उत्पन्न ग्रुप आणि चौथा असतं HIG उच्च उत्पन्न ग्रुप. पण आता इथे मात्र तुम्हाला सिडकोमध्ये दोनच उत्पन्न गट पाहायला मिळणार आहेत आणि ते म्हणजे EWS आणि LIG. LIG म्हणजे सर्वसाधारण उत्पन्न गट. मी परत सांगतोय, त्याला LIG म्हणणं सुद्धा संयुक्तिक ठरणार नाहीये. सर्वसाधारण उत्पन्न गट म्हणजे तुमचं उत्पन्न 6 लाखापेक्षा किती जास्त असेल तरी सगळे लोक या ठिकाणी पात्र ठरू शकतात. मग इथे जास्त कुणाला चान्सेस आहेत, ज्यांना इन्व्हेस्ट करायची, ज्यांच्याकडे पैसे जास्त आहेत किंवा ज्यांचं उत्पन्न जास्त आहे ते मात्र नक्कीच सर्वसाधारण उत्पन्न गटामध्ये अर्ज करून ते या ठिकाणी घरे घेऊ शकतात. आता दोन्ही घरामध्ये फरक काय मित्रांनो, तर जो काही EWS उत्पन्न गट आहे त्यांची जवळजवळ कार्पेट एरिया 270 आहे आणि जो काही LIG उत्पन्न गटाची घरे त्यांचा एरिया जवळजवळ 320च्या आसपास यांचा कार्पेट एरिया आहे. म्हणजे दोन्ही प्रकारची घरे ही 1 BHK आहेत, त्याच्या स्ट्रक्चरमध्ये जास्त फरक नाही आहे, बिल्डिंग्समध्ये जास्त फरक नाही आहे, फक्त कार्पेट एरियामध्ये थोडा फरक या ठिकाणी दिसून येतो. पण किमतीमध्ये मात्र 10 लाखाचा फरक या ठिकाणी दिसून येतो, कारण LIG EWSची घरे ही साधारणतः 20-22 लाखापर्यंत आहेत आणि LIGची जे काही सर्वसाधारण उत्पन्न गट त्यांची 30 ते 32 लाखापर्यंत घरे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. किंबहुना सेक्टर क्रमांक 36 आणि 34 या ठिकाणी 34 ते 35 लाखापर्यंत घरे असल्याचं सुद्धा दिसून येत आहे. आता सगळे जे स्लॅब ठरवले किंवा सगळे जे बदल ठरवले किंवा जे काही या उत्पन्न गटामध्ये बदल केले जातात ते कुठल्या बेसवरती केले जातात, तर रेडी रेकनरच्या बेसवरती यामध्ये बदल केले जातात. नेमकं रेडी रेकनरबद्दल काय माहिती सांगण्यात आलेली आहे आपण पाहूया थोडक्यात एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर,
रेडी रेकनर दरानुसार बदल. दरवर्षी रेडी रेकनरच्या दरामध्ये वाढ होते, त्यानुसार या दरांमध्ये बदल करण्यात आल्याचे सिडकोकडून स्पष्ट करण्यात आले आहे. EWSसाठी 25.81 चौरस मीटरची सदनिका असून LIGसाठी 29.82 चौरस मीटरची सदनिका आहे. तर पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत या घरांना 2.5 लाख रुपयाचे अनुदान आहे.
आता इथे रेडी रेकनरबद्दल तुम्हाला नक्कीच माहिती समजली असेल मित्रांनो की नेमका कशा प्रकारे बदल केले गेले. पण इथे आता याच बाबतीत सिडकोच्या जनसंपर्क अधिकारी श्रीमती प्रिया रातांबे यांनी काय सांगितलं तेही पाहूया.
केंद्र व राज्य शासनाच्या प्रधानमंत्री आवास योजनेतील घरांचा स्लॅब बदलल्यामुळे नवीन आलेल्या सोडतीमध्ये तो बदलण्यात आला आहे. तर रेडी रेकनरच्या दरामध्ये दरवर्षी वाढ होते, त्यानुसार घरांची किंमत ठरवली जाते, त्यामुळे किमती वाढल्या आहेत. प्रिया रातांबे, सिडको जनसंपर्क अधिकारी.
एकंदरीत मित्रांनो, या स्लॅब्समध्ये आता कुठेतरी वाढ केल्यामुळं जे कोणी सर्वसामान्य उत्पन्न गटातील अर्जदार आहेत, ज्यांचं उत्पन्न 6 लाखापेक्षा कमी आहे, त्यांना मात्र आता सिडकोच्या लॉटरीच्या माध्यमातून घरे घेण्याची संधी ही आता वाढलेली आहे आणि पुढील प्रकल्पामध्ये सुद्धा याच प्रकारे ही उत्पन्नाची अट कंटिन्यू केली जाणार आहे. हीच अट आता पुढे ठेवली जाणार आहे. अर्थातच पुढील जे काही मोठी लॉटरी येणार आहे त्या लॉटरीमध्ये सुद्धा उत्पन्नाचे जे काही स्लॅब्स आहेत ते अशाच प्रकारे ठेवले जाणार आहेत. म्हणून एकंदरीत या लॉटरीमध्ये जे अर्ज करणार आहेत, जर तुम्हाला घरी नाही लागली तर नक्कीच तुम्ही पुढच्या लॉटरीमध्ये सुद्धा अर्ज करू शकता, जी स्टेशनच्या जवळ आहेत, कोरफोर्ड एरियामध्ये आहेत आणि प्राईम लोकेशनला सुद्धा आहेत. फक्त एवढंच मित्रांनो की आताच्या घरांच्या लॉटरीचे, आताच्या लॉटरीतील घरांच्या किमती ह्या बऱ्यापैकी कमी आहेत कन्सिडर टू नेक्स्ट लॉटरी, कारण पुढील लॉटरीतील घरांच्या किमती ह्या किती असतील हे अद्यापही सांगू शकत नाही. नक्कीच त्या परवडणार असतील का हेही आपण सध्या सांगू शकत नाही. आणि म्हणून कुठेतरी हे जे काही स्लॅब ठरवले आहेत त्या स्लॅबनुसार आता तुम्ही अर्ज करू शकता. आपल्याला माहिती आहे मित्रांनो की जे काही सन 2022 साली लॉटरी झाली होती, जे काही बामणडोंगरी आणि खारकोपर येथील घरांच्या किमतीसुद्धा 6 लाखांनी कमी केलेल्या आहेत. कारण उत्पन्न गट आणि तो जो काही उत्पन्न गट आणि घराची किमती याचा ताळमेळ बसत नव्हता. अर्थातच 2022च्या लॉटरीमध्ये उत्पन्न तुमचं मासिक 25,000 रुपयापर्यंत असणं आवश्यक होतं आणि घरांच्या किमती या 34 ते 35 लाखापर्यंत होत्या. जरी आपण 2.5 लाखाचं बेनिफिट मायनस केलं तरी 32.5 ते 33 लाखापर्यंत या घरांच्या किमती जात होत्या आणि 25,000 रुपये महिना कमवणारा माणूस हा 32-33 लाखाचं घर कसं घेऊ शकतो हाही प्रश्न त्यावेळेस उपस्थित केला गेला होता. आणि या संदर्भात वारंवार सोशल समाज माध्यमातून किंवा इतर जे काही माध्यम आहेत त्याच्या माध्यमातून सिडकोच्या जे कोणी अर्जदार आहेत, जे कोणी विजेते आहेत त्यांनी हा मुद्दा उपस्थित केला आणि आता त्यांच्या याच संघर्षाला कुठेतरी यश आलेलं आहे आणि या घरांच्या किमती 6 लाखांनी कमी करण्यात आलेल्या आहेत. त्याच्याबद्दल आपण अपडेट ऑलरेडी पाहिलेलं आहे. तर एकंदरीत जे काही सिडकोचे स्लॅब्स बदललेले आहेत मित्रांनो, त्या बदललेल्या स्लॅबनुसार तुम्हाला या नवीन लॉटरीमध्ये अर्ज करायचा आहे. लवकरच मित्रांनो दोन्ही ठिकाणी व्हिजिट करून आम्ही तेथील इत्यंभूत माहिती, संपूर्ण माहिती, सॅम्पल फ्लॅटसह संपूर्ण माहिती लवकरच घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.